मंडळी, तुम्हीच ऐकलं vijay wadettiwar यांनी काय म्हटलंय. पण या वादावर मंत्री chhagan bhujbal आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे, आपण तेही पाहूया.
होतं आता कधी कधी दुर्दैव आहे आपलं, असं व्हायला नको पण होत आहे. अनेक गोष्टी घडत असतात, काही इतर काही गुन्हे शहरामध्ये घडतात, कधी रस्त्यावरून आपलं नाव खराब होतं तर कधी अनेक काहीतरी मर्डर्स वगैरे होतात, तर कुठे शेतकऱ्यांचे पैसे डुबवले जातात, अशा असंख्य गोष्टींनी काहीतरी होतात. पण हे होऊ नये, हे आपलं दुर्दैव आहे.
honeytrap जो आहे ही बाब सत्य आहे आणि honeytrap ही सावली आहे. मूळ जे कांड आहे आणि मूळ जे प्रकरण आहे ते samruddhi mahamarg हे मूळ त्याचं कारण आहे. समृद्धी महामार्गात 20,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. आता या 20,000 कोटीमधले जे दुवे होते त्यांनी हा तिथून पैसा लुटला आणि तो पैसा उडवला. हा honeytrap जो आहे याच्या खोलात सरकार जर गेलं तर हा 20,000 कोटीचा भ्रष्टाचार उघडा होईल. करिता या हनी ट्रॅपला थेट मुख्यमंत्री devendra fadnavis दाबण्याचा प्रयत्न करतायत.